ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मकाला केलं काय आणि घातलं काय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय गाडवे, ramaagrotechचा प्रतिनिधी, मोरे एजन्सी मोरगावमधून, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा आणि हक्काचा माणूस. आज आपण चांदगुडवाडी, मोरगाव शेजारी चांदगुडवाडीत असे एका शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यांनी आपल्या उत्पादनावरती मकाचं असं पीक आणलं आहे जे चारा पिकासाठी आपण मका करतो, त्यांनी उत्पन्नाची मका केली आणि ऐन पाव पावसात पावसात मका असताना आपलं प्रोडक्टवर कसा मकाचं पीक आणलं त्याचा आज आपण त्यांनाच भेटू प्रत्यक्ष आणि त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ, त्यांची प्रथमतः ओळख करून घेऊ. चला तर
सदाशिव सीताराम जाधव,
चांगलं.
चंदगुडवाडी, मुक्काम चंदगुडवाडी, पोस्ट मोरगाव, तालुका अमरावती, जिल्हा पुणे.
आता शेतकरी मित्रांनो, हे आहेत सदाप्पा म्हणतात येतं यांना.
शेतकरी मित्र. हा,
तर ह्यांच्या अर्धा एकर शेतीत त्यांनी मका, उत्पन्नाची मका केली होती. ता किती आपलं किती दिवसांनी?
दोन अडीच महिने आले, अडीच.
अडीच महिन्याची ही मका आहे. तर सुरुवातीला ह्यांनी आपण एक फवारणी घेतली होती.
हा हा,
हो का, ही फवारणी घेतली होती रामा गोल्ड
रामा गोल्ड.
रामा गोल्ड
आणि स्टीम ग्रो. तर ह्या ह्या फवारणीनंतर तुम्हाला कसं रिझल्ट कसा वाटला?
एक नंबर.
आणि त्याच्यानंतर आपण त्यांना एक पाण्यातून एक महिन्यापूर्वी सोडलं होतं बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक.
महिन्यापूर्वी सोडलं. हा,
हे सोडल्यानंतर मकात काय बदल?
एक नंबरच रिझल्ट लागला त्याचा. सुरुवातीला म्हणजे अशी म्हणजे अजिबातच चांगली नव्हती. एक म्हणजे औषध सोडल्यापासून असा ती जोरात आली की एक नंबरच आली आणि ती एवढी मन भरत नव्हती अगोदर.
नाही, पण खरंच शेतकऱ्यांना खरं सांगा, काय लोक काय म्हणतात की व्हिडिओ बनवतात, औषध दुसऱ्याचे असतं, प्लॉट तिसऱ्याचा असतो आणि व्हिडिओमध्ये वेगळंच दाखवतात.
हा, नाही
तसं काय आहे का आपल्या ह्याला? काय तुम्ही रासायनिक काय वापरले?
नाही नाही नाही, काय नाही वापरलं. तुमच्या याच्यावरच रिझल्ट लागला आणि मग आता बी औषधं तुमच्यामुळेच घेतल्या ती.
हां, बघा शेतकरी मित्रांनो, ह्यांनी आपल्या पूर्ण शेतीला तुम्ही वापरता का?
पूर्ण शेतीला वापरतो.
म्हणजे कांदा, ऊस.
हा, कांदा, ऊस, मका
तर शेतकरी मित्रांनो, यांनी प्रत्येक पिकाला वापरलंय.
वापरले. हां,
यांना आता असा रिझल्ट आहे. मक्यात बघा कण कणसाचा दाणा कसा आहे
बरोबर आहे. एक नंबर आहे, एक नंबर आहे.
दाना एक नंबर आहे.
आणि बघा टणक.
हा,
आणि तुम्हाला हे गुरांसाठी मागितली होती मका ना?
गुरांसाठी मागितली होती पण मी दिली नाही.
हां, ते उत्पन्न कसं निघालं आता याचं
हा, हे जवळ चाळीस पोती आहे त्याला, पस्तीस चाळीस पोती, एक ते शंभर टक्के भरणार अर्ध्या एकरात.
अर्ध्या एकरात?
हा, अर्धा एकरच आहे.
अहो, एक महिना झालं मका रस्त्याने जातोय येताना आम्ही बघतोय ना,
हो हो हो.
लोक थांबतात.
तर मका आहे अशीच आहे,
हां, म्हणजे
हा हा,
हिरवीगार आहे, ती काय सुकली नाही किंवा काहीच नाही, कणसं पिकली
कणस कणस पिकलेत,
कणसं पिकल्यात. हा,
पूर्ण.
पण मकाचं शेतकरी मित्रांनो, ही मका पूर्णपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत जशी आहे तशी हिरवी दिसते. बघा प्लॉट पूर्ण अर्धा पाऊण एकराचा प्लॉट आहे. आणि त्यांना तुम्ही सांगा, येणारे जाणारे लोक काय म्हणत होते?
ही बी कुठनं आणली नाही, ह्या तयार कशी आली ना, औषधं कुठनं घातली, काय केलं मग आमच्या हिरवी काय.
म्हणजे अजूनपर्यंत हिरवी कशी वाटते?
हा,
म्हणजे बदल आहे का नाही?
आहे ना बदल, बदल आहे म्हणून लोक थांबतात आणि विचारतात.
नाही नाही, जाणारे येणारे लोक आहे ना
हम्म.
हां
रोडला थांबतातच प्रत्यक्ष.
हो हो.
हो.
आणि मकत काय काय बदल, म्हणजे आजूबाजूला पण मका, तर पलीकडे मका होती,
हा होते की.
हो हो हो.
पण त्या मकत आणि ह्या मकत पूर्णतः फरक दिसत होता.
हा हा, बरोबर आहे. हा, म्हणजे प्रत्येक जण रिझल्ट घेऊन थांबतच होती इथं की मकाचं बी आणलं कुठनं आणि मकाला केलं काय आणि घातलं काय.
बऱ्याच जणांनी चौकशी केली.
तर शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरती यांनी जसा विश्वास ठेवला आणि वापरली, त्याच्या त्याच्यातून त्यांना जे ही झालं, आता खाली त्यांची एक स्वीटकॉर्नची मका पण आहे, त्याला पण आता आपण सोडणार आहे.
वापरलं. हा, सिटकॉनचे मका सोडणारे. हा,
तर हा असा रिझल्ट रामा ॲग्रोटेकच करू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, एकदा वापरा आणि बघा रिझल्ट. तर आपलं मोरगावमध्ये मोरे एजन्सी या नावाने कंपनीचं आउटलेट आहे, तिथे एकदा या आणि आपल्याशी संपर्क साधा. शेतकरी आपले सदाप्पा यांनी आपल्या कंपनीला दिलेल्या माहितीबद्दल त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.